नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपले मास्टर मराठी गौरव या यूट्यूब चॅनेलवरती एखादी गोष्ट आपल्या मनासारखी झाली नाही तर आपला हिरमोड होतो पण स्वामी भक्ती वाया जात नाही हे थे लक्षात ठेवा त्याचे फळ उचित वेळी मिळणारच आपण केलेल्या साधनेची नामस्मरणाची प्रदक्षिणा महाप्रसाद जे काही कराल त्याची प्रचिती महाराजांना द्यावीच लागते कारण प्रचिती विना भक्ती नाही पण ती प्रचिती कधी द्यायची ते मात्र त्यांनी ठरवायची असते महाराज मी इतका जप केला पण आयुष्यात काहीच फरक पडला नाही हा विचार करणे अयोग्य होईल त्यांनी तुमच्याकडून त्यांनी जप करून घेतला ही, ही। लक्षात घ्या जितका वेळ जप केला तितका वेळी मन शांत राहिले एका जागेवर बसायची सवय लागली तितका वेळ सोशल मीडियावर उन्हाळक्या थांबल्या चार सिगरेट कमी ओढल्या गेल्या लोकांच्या आयुष्यातील ढवळाढवळ कमी झाली म्हणजे बघा नामस्मरणाने कितीतरी गोष्टी साध्य झाल्या मुळातच काहीतरी मनात उद्देश ठेवून नामस्मरण किंवा कुठलीही साधना करणे म्हणजे शेवटी देवाशी गुरुंशी केलेला तो निव्वळ उघडउघड व्यवहारच नाही का आज कलियुगात असंख्य प्रश्नांना आपल्याला सामोरे जावे लागले परंतु बाहेर गेलेला माणूस घरी येईपर्यंत सर्वच अनिश्चित असते पण तरीही जगावे लागते स्वतःसाठी आणि इतरांसाठीही शेवटच्या श्वासापर्यंत जगत राहणे हेच आपले खरे प्रारब्ध आहे पण हे जगणे असे जगावे की इतरांसाठी प्रेरणा देणारे असावे कशाची आसक्ती न धरता नामस्मरण करत राहा आणि बघा महाराज ओंजळ भरून वाहिल इतके सुख देतील त्यांना माहीत आहे तुम्हाला कधी काय द्यायचे ते दे। दोन माळ केल्या की, की, की लगेच गोष्टी घडायला ते काही टी व्हीचे बटन नाही आणि अलाउद्दीनचा दिवा सुद्धा नाही गेल्या कित्येक जन्माची पापे धुण्यासाठी तुम्ही करत असलेले नामस्मरण आधी खर्चे होते मग आताच्या जन्माचा हिशोब समोर येतो म्हणूनच उपासनेचे मर्म समजून घ्या करत रहा बस ते मोजू नका त्याचा उल्लेख सुद्धा करू नका मी हे केले मी ते करणार कशा आहे कशासाठी सांगायचे मोठेपणा मिरवायला विचार हे प्रश्न स्वतःच्याच मनाला महाराज आणि तुमच्यात तेलीपती आहे तुम्ही काय करता ते त्यांना माहीत आहे इतरांना माहीत होण्याची गरज काय अशानेच आपणच आपला अहंकार आपल्यालाही नकळत फुलवतो आपली कामे होत नाहीत उलट शिक्षा म्हणून दृष्टचक्र आपल्या मागे लागते अनुभव घेऊन बघा आई आयुष्यभर आपल्या मुलांसाठी खस्त खाते ते लिहून नाही ठेवत आणि बोलून तर त्याहूनही नाही दाखवत ती जे करते ते प्रेमाने कुठलीही अपेक्षा न ठेवता एखाद्या ज्योतिषाने एखाद्या स्त्रीला सांगितले की तुमचा हा मुलगा म्हातारपणी तुम्हाला बघणार नाही तर हे ऐकल्यावर ती स्त्री लहान मुलाला तापाने फनफणत ठेवून बाहेर निघून जाईल का नाही ना, ना कारण तिचे प्रेम अपेक्षा विरहित असते त्याचप्रमाणे महाराजांकडे काहीही मागू नका आपण आपले आयुष्य त्यांच्या चरणी सोपवा मग बघा इतका विश्वास ठेवून सेवा केली तर आयुष्य बहरून जाईल आणि दुसरी काहीही मिळाले नाही तरी त्या गोष्टीसाठी मनुष्य उभा जन्म वेचतो हो। तरी मिळत नाही ती गोष्ट तुम्हाला मिळेल ते म्हणजे समाधान आणि रात्रीची शांत झोप आजकाल सगळीकडे मध्यस्थ असतात पण महाराजांशी आपला सरळ संपर्क टेलिपथीचा या हृदयीचे त्या हृदयी अहो बाप आहे तो आपला त्यानेच जन्माला घातले आपल्याला त्याला काही नको पाच नारळाचे तोरण किंवा अजून काही नको तो प्रेमाचा भुकेला आहे तो भाव सच्चा हवा त्यात भेसा नको मन शांत ठेवून अपेक्षा विरहित केलेली उपासना नक्कीच फळते गुरुचरण लाभणे आणि त्याचे नाव आपल्या मुखी असणे हेच मुळी गेल्या अनेक जन्मांच्या चांगल्या कर्माचे फळ आहे आपण उपासनेच्या योग्य मार्गावर असताना आपोआप मागणे थांबते आणि मग जेथे जातो तेथे तू माझ सांगते अशी मनाची अवस्था होते काही नको वाटते मी माझे महाराज आणि माझे नामस्मरण हा त्रिवेणी संगम प्रत्येक भक्त साधनेच्या एका उच्च शिखरावर अनुभवल्याशिवाय राहत नाही हे नक्की आपण फार सामान्य माणसे आहोत पण तरीही काहीही मागू नका का मेना न मागतात सर्व मिळणार आहे हे ध्यानात ठेवा महाराजांच्या सोबत व्यवहार नको निदान त्यांना यात ओढू नका महाराजांना पैशाची नाही तर खऱ्या प्रेमाची भाषा समजते शंका घेऊन सेवा करू नका आणि अपेक्षा तर अजिबात नको एका रात्रीत काहीच बदलणार नाही पण बदल होईल हे नक्की संयम म्हणजेच उपासना आणि तो ठेवला तर आयुष्याचे सोने होईल आपला संयम संपला आहे त्यामुळे प्रत्येक गोष्ट चटकन नाही झाली की आपला संयम सुटतो महाराज ही एक अनाकलनीय शक्ती आहे आणि ती आपल्याला अवलोकनाच्या समाजनाच्या खूप बाहेर आहे आपल्या मनात कुठलाही विचार यायच्या खूप आधीच तो महाराजांना समजलेला असतो किंबहुना तो त्यांनीच दिलेला असतो त्यामुळे उटसूट त्यांच्याकडे मागण्यासारखे काहीच उरत नाही महाराज आपल्या जीवाभावाचा सखा आणि आपला अनमोल आहे त्यांचे स्थान आपल्या हृदयात आणि आपले त्यांच्या असे जेव्हा होईल तो क्षण आपल्या सर्व इच्छापूर्तीचा असेल यात शंकाच नाही आई जशी आपल्या मनातील सर्व न सांगताच ओळखते अगदी तसेच महाराज आहेत आणि त्यांच्यावरील संपूर्ण विश्वास श्रद्धा आपले जीवन समाधानाच्या शिखरावर नेऊन ठेवणार हे त्रिवार सत्य आहे महाराजांच्या सोबतीने जगायला शिका कसली शंका हाव मागणे काहीही न करता त्यांच्यासोबत चालत राहा इतकेच आपण करू शकतो किंबहुना बघते नाही तेवढेच करणे त्यांना अपेक्षित आहे तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद